हॅलो, सकाळपासनं कॉमेंट्सच्या स्क्रीनशॉटचा भडीमार होत आहे आणि जीजी तुला काय वाटतं आणि जीजी बघ ही अशीच आहे, ही असंच करते आणि बघ कसं हे खूप दुर्दैव आहे, ब्ला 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 आणि किती कुठे फेडणार हे पाप वगैरे. तर मी म्हटलं की प्रत्येकाला आता आन्सर करत बसण्यापेक्षा एकच शॉर्ट बनवून टाकावा, तसंही मला बोलायचंच होतं. तर विषय आहे रेखाजींच्या बड्डे सेलिब्रेशनचा आणि मला असं वाटतं रेखाजी तर मेन आपल्या जी नटी रेखा आहे तिच्यापेक्षा उच्च प्रतीच्या नटी निघाल्या. क्या ॲक्टिंग, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. हे बघा, मन्याने या आधीही कधीही पोस्ट टाकली नव्हती आणि यापुढेही तो टाकणार नाही. त्याने त्याच्या वागणुकीत काहीच बदल केलेला नाही आहे. ह्या आधी हा प्रश्न कधीच उपस्थित झाला नाही की मन्या आईचा सेलिब्रेशन का नाही करत, बड्डे सेलिब्रेशन. तो आता उपस्थित होतोय, त्याला कारण हे मिशा आणि तिच्या आईची नौटंकी आहे. जसं मी म्हणाले होते की ह्यांनी पूर्ण अभ्यास करून कसं लोकांना गंडवायचं आहे ह्याचा पुरेपूर विचार करून ह्या मायलेकी उतरलेल्या आहेत की दाखवायचं नाही की आम्ही समोरच्याला उघडं पाडतोय, पण ॲट the same time अशा गोष्टी करायच्या की समोरच्याची इज्जत पूर्ण निघाली पाहिजे. चला, ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मन्याने अचानक पोस्ट टाकली पण असती तरी लोकांनी प्रश्न केला असता की आता अचानक काय झालं, हा प्रूव्ह करतोय, हा खोटा आहे, भामटा आहे, भुरटा आहे. नाही टाकली तरी लोक म्हणतायत. तर मला असं वाटतं मन्याने योग्य निर्णय घेतलेला आहे, तो जसा आहे तसाच आहे, त्याच्या वागणुकीत काही बदल झालेला नाही आहे. हे कारस्थान मिशा भामटीचं आहे. अशी बहीण असल्यापेक्षा नसलेली बरी. अशाच बहिणी असतात ज्या भावाच्या आयुष्यात विष कालवतात. ही मिशा त्यातलीच एक आहे. का गं भामटे, इतकं होतं तर हॉलमध्ये वगैरे सेलिब्रेशन करायचं ना, तेवढंच कशाला रडायची नौटंकी दाखवून पोस्ट केलीस? उघडा डोळे, बघा नीट मंडळी. मन्या लालायक होता, लालायक आहे, लालायक राहणार आहे, पण त्याचा अर्थ मिशा साव नाही आहे. काय गं मिशे, असं दाखवून की किती लालायक आहे माझा भाऊ आणि किती कसा तो माझ्या आईला एकटं पाडलंय आणि कसा अनडिझर्विंग आहे. आता आयशीच्या घरावर डोळा दिसतोय या भामट्या मिशेचा, नटमोगरी. ओ मंडळी, कोणाचं घेऊन बसलात? यांचं यांचं अख्खं खानदानच्या खानदान भामटं आहे, महा पोचलेलं आहे. कशाला नको ते डोक्याला त्रास करून घेताय? आपल्या घरचं बघा आधी. मस्तपैकी खा प्या, सुस्त व्हा, मस्त रविवार आहे, एन्जॉय करा. कशाला नसते ताप पाहिजेलेत.